चोरीच्या दुचाकी घेऊन फिरणाऱ्या दोघांना लक्ष्मीपुरी पोलिसांनी लक्षतीर्थ वसाहत परिसरात ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर राहुल साळुंखे आणि राधेय पाथरूट या दोघांनी सव्वा तीन लाखाच्या सात दुचाकी चोरल्याची कबुली दिली. या दोघांना न्यायालयानं तीन मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. Kolhapur शहरातून दुचाकी चोरीला जाण्याचं प्रमाण वाढलंय. सव्वीस फेब्रुवारी रोजी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यातील हवालदार प्रीतम मिठारी, मंगेश माने, तानाजी दावणे, किशोर पवार, चालक धनाजी बर्गे, सतीश भदरगे हे गस्त घालत होते. त्यांना लक्षतीर्थ वसाहत इथल्या किडकाडी मंदिराजवळ दोन तरुण नंबर प्लेट नसलेल्या दुचाकीवरून फिरताना दिसले. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर राहुल साळुंखे आणि राधेय पाथरूट या दोघांनी सात दुचाकी चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांना विकलेल्या सुमारे सव्वा तीन लाख रुपये किमतीच्या सात दुचाकी हस्तगत केल्या. या दोघा चोरट्यांना न्यायालयानं तीन मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.